नमस्कार. rahuri nagar pathardi विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे उमेदवार श्री कर्डिले शिवाजी भानुदास यांना मतदान कसं करायचं ते पाहू. येत्या वीस नोव्हेंबर रोजी अनुक्रमांक एक समोर कर्डिले शिवाजी भानुदास या नावासमोर आणि त्यांच्या फोटोसमोर कमळ हे चिन्ह दिसेल. त्या चिन्हासमोरील बटन आपल्याला दाबायचं आहे. बटन दाबल्यानंतर मशीनमधून असा आवाज येईल. हा आवाज आला म्हणजे आपलं मतदान झालं आहे. मतदान होताच शेजारच्या व्ही व्ही पॅट मशीनवर कमळ चिन्ह दिसेल. लक्षात ठेवा, व्ही व्ही पॅटवरील चिन्ह पाहून खात्री करा आणि मगच मतदान केंद्राच्या बाहेर पडा. आपलं मत बहुमूल्य आहे, त्यामुळे कमळच निवडा. मतदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.